ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे, ही दुर्दैवी घटना झाली आहे, त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असत, आणि आपला इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो. आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पुण्याला जातो, तिकडं बीडहून बीडचे तुम्ही म्हणलं, बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात, दोन पावलं मागे सरकतात. अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी, वास्तविक आमची जबाबदारी काय? बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं आम्ही चेहरा आहे, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे. ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, हे पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत, एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
पण तशा स्वरूपाचे व्हिडिओ
बीडची बदनामी कोण करतंय?
नाही, मला नाही सांगता येणार. जे कोण तुम्ही म्हणताय मला बीडचा बिहार होतोय, ते असं नाहीये माझं म्हणणं आहे. बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं संघ, त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे प्रियंका इंगळे. बीड हे चांगल्या गोष्टी बघायला पाहिजे. ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे, पण माझी सगळ्यांना विनंती राहील आपल्या माध्यमातून, ह्याच्यात कुठेही राजकारण होऊ नये. न्याय हा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे. ती जी काही घटना घडलेली आहे ती राक्षसी प्रवृत्तीतनं झालेली घटना, दुर्दैवी घटना आहे. संतोष अण्णा देशमुख, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या त्या निर्घृण हत्येच्या बाबतीत विधानसभेचं पहिलं अधिवेशन नागपूरला झालं. मी पहिल्यांदा त्या कायदेमंडळात गेलो, मी सांगितलं आपल्याला या विषयावर कायदा आणि सुव्यवस्था बीड जिल्ह्यातील जे आयुध आहे कलम 101 त्याच्या अन्वये चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये मी ही भूमिका मांडली, हा विषय तिथं मी मांडलेला आहे.
माझं मत आहे, लहान मुलांच्या वरती मी बोलणार नाही. हे जर त्यांचे थोरले बंधू बोलले तर त्याच्यावरती मी प्रतिक्रिया देईन.
मात्र अशा पद्धतीनं तुमचं नाव न घेता त्यांनी टीका केली.
मी लहान मुलांच्या वरती बोलणार नाही म्हणलं ना. हा, आणि जातपातीचा हा विषय नाही. हे गुंडगिरी अफाट अमाप संपत्ती गोळा करणं, लोकांचे दिवसा ढवळे मुर्दे पाडणं, हे थोडेच. संतोष देशमुखच्या पर्यंत तुम्ही आतापर्यंत आम्हाला जातीवादी जातीवादी म्हणत होते. महादेव मुंडेचा 15 महिने का सापडला नाही? आणि आता ज्यावेळेस DYSP कडे तपास दिला, जे लोक 15-20 लोक गायब झालेत ना परळीतून, म्हणजे ह्याच लोकांनी मारलेला आहे, तो सापडतील, कुठेपर्यंत पळत जातील. आणि माझं मत असं आहे की जे नवीन आमदार आहेत त्यांनी बोलताना बरं का थोडस समजदारी घेऊन बोलावं अशी माझी.